शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह, अण्णाभाऊ साठे स्मृती उद्यान आणि शादीखान्यासाठी प्रत्येकी एक कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. त्याचबरोबर महिलांसाठी व्यायामशाळा, लहान मुलांसाठी विरंगुळा केंद्र, स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी e- library व अद्ययावत अभ्यासिकेसाठी एकूण तीन कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असल्याची माहिती आमदार rana jagjitsingh patil यांनी दिली आहे. नगरविकास विभागाने वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत धाराशिव शहरासाठी सहा कोटी बत्तीस लाख रुपयांचा निधी मंजूर केला आहे. आमदार rana jagjitsingh patil यांनी उपमुख्यमंत्री devendra fadanvis यांच्याकडे याबाबत सातत्याने पाठपुरावा केला होता, त्याला यश मिळाले आहे. मंगळवारी सत्तावीस फेब्रुवारी रोजी मंजूर करण्यात आलेल्या निधीचा शासन आदेश निघालाय. या सर्व मूलभूत कामांमुळे धाराशिव शहराच्या सौंदर्यात मोठी भर पडणार आहे. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ अतिशय कमी जागा आहे, त्यामुळे आंबेडकर जयंती, महापरिनिर्वाण दिन, बुद्ध जयंती, संविधान दिन आदी कार्यक्रमावेळी भीम अनुयायांची मोठी अडचण होते. रहदारीचीही मोठी अडचण या कालावधीत सहन करावी लागते. शहरातील नागरिकांनी पुतळ्याच्या दक्षिणेला असलेली जिल्हा परिषदेची जागा उपलब्ध करून त्या ठिकाणी कार्यक्रमाचे आयोजन करण्यासाठी भव्य असे सभागृह बांधून देण्याबाबत आमदार rana jagjitsingh patil यांच्याकडे मागणी केली होती. त्याबाबत आमदार पाटील यांनी शासन स्तरावर पाठपुरावा चालू ठेवला होता. त्याला आता यश मिळाले असून एक कोटी रुपयांचा निधी अद्ययावत सभागृहासाठी मंजूर झालाय. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृती जपण्यासाठी त्यांच्या कार्याची ओळख व्हावी यासाठी भव्य असं स्मारक तयार करण्यासाठी देखील आमदार पाटील यांनी मोठे परिश्रम घेतले. शहरातील शासकीय दूध डेअरीच्या जागेत सदर स्मारक प्रस्तावित आहे. लवकरच अण्णाभाऊंच्या उचित स्मारक उभारण्याच्या कामाला सुरुवात करण्यात येईल असं देखील पाटील म्हणाले. हजरत khwaja शमशुद्दीन गाझी यांच्या दर्ग्याजवळ ईदगाह नजीक शादीखाना उभारण्याची मागणी अनेक दिवसांपासून प्रलंबित होती. त्यालाही सकारात्मक प्रतिसाद देत आमदार पाटील यांच्या माध्यमातून एक कोटी रुपयांचा भरीव निधी उपलब्ध झालाय. तसेच शहरात महिलांसाठी दोन स्वतंत्र व्यायामशाळा, लहान मुलांसाठी विरंगुळा केंद्र उभारण्यासाठी दोन कोटी रुपयांचा निधी मंजूर झालाय. सबका साथ सबका विकास या घोषणेनुसार सर्व घटकांना न्याय देण्यासाठी हा निधी आपण उपमुख्यमंत्री devendra fadanvis आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून उपलब्ध करू शकलो, याबाबत मोठं समाधान वाटत असून त्याबाबत आपण त्यांचे आभार मानत असल्याची माहिती आमदार पाटील यांनी दिली आहे.